तिने एक प्रकार समोर आणलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर शासनाचा महसूल बुडून अवैधरित्या उत्खनन करणारा हायवा स्वतः रिपब्लिकन नेते आणि वंचितचे नेते यांनी रस्त्यावर उतरून पकडलेला पाहायला मिळतोय. असेच प्रकार नेहमी होत असतात. एकंदरीत पाहायला गेलं तर आपण भरधाव वेगाने वाहणाऱ्या अ, टिप्परमुळे कवठा रोडवर आपण पाहिलं असेल कित्येक जणांचे अपघात झाले होते आणि त्यातच आता हे टिप्पर पकडले. काय सांगसाल, महसूल प्रशासनाचं बुडून हे टिप्पर अ, अवैधरित्या वाहतूक करतात, त्याला कोण जबाबदार आहे?
हे बघा, वस वसमत वसमत शहरामध्ये जे नवीन बसस्थानक चालू आहे, या ब- बसस्थानकाचा तो लाखो अ, ब्रास मुरुम हा अवैध मार्गाने इथे जमा केला जातो. कळमनुरीच्या अ, बोगस पावत्याच्या आधारे, एका पावतीच्या आधारे इथं हजारो ब्रा हजारो ब्रास अ, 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 मुरुमाची वाहतूक केल्या जाते.
कोण करते?
याचा सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे वसमतच्या तहसीलदार माननीय शारदाबाई. या शारदाबाईच्या हा- वरद हस्तामुळे, यांच्या आशीर्वादामुळे हा या ठिकाणी अ, उजागर हा लाखो ब्रासचा मुरुम इथं जमा करून याची अ, शासनाची लाखो रुपयाची रॉयल्टी ही बुडवण्यात येत आहे.
तुम्ही कसा पकडला आहे?
हा हायवा आम्ही बस स्टँडला आम्ही मुद्दा आम्ही आम्ही गा या बस स्टँडला गाडी पार्क करत होतो. आम्हाला ब- गाडी पार्क करत असताना हा मुरुम दिसला आणि ती हायवा गाडी नेमकीच अ, इथं आलेली होती. तेव्हा आम्ही त्या गाडी मालकाला विचारलं, प- गाडीच्या रॉयल्टी आहे का? त्याला पावत्या दाखवल्या, पावत्या बोगस दाखवल्या. त्याचा ईटीपी नंबर खाडाखोड आहे, त्याची टायमिंग बघितली, टायमिंग चुकीची आहे, खाडाखोड केलेली आहे. डेट बघितली, डेट सुद्धा खाडाखोड केलेली. तेव्हा आमच्या लक्षात आलं, म्हणून आम्ही मान्य एस डी
तुम्हाला तुम्ही गाडी पकडल्याच्या नंतर गाडी मालक तुम्हाला आडवाआडवी करत होता का?
गाडी मालक आडवाआडवी करत होता. तेव्हा त्यांना आम्हाला पावत्या आहेत म्हणला, पावत्या बघितल्या, पावत्या खाळाखोड आढळली. तेव्हा मग आम्ही ती गाडी आम्ही व- आमच्या वंचित आणि आरपीआयच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून पकडली. तिथं जेसीबी मशीन आहे, एक रोलर आहे, हे सगळं आम्ही सांगितलं की सगळं अ, अवैध मार्गाने इथं मुरुम अ, अ, वाहतूक व्हायली, ती अ, ती रॉयल्ट्या बोगस पावतीच्या असल्यामुळं आम्ही ते अ, कारवाई केली.
एका पावतीवर किती गाड्या चालतात बरं अशा?
एका पावतीवर या ठिकाणी दिवसभर गाड्या चालल्या गाड्या चालल्या जातात. कोणी जरी आलं ती एक पावती दाखवली जाते. वर्किंग डे असताना सुद्धा एका पावतीवर अं, आणि ते हात हस्तलिखित, ऑनलाईन नाही, हस्तलिखित पावत्या आहेत, ऑनलाईन पावत्या बिलकुल नाही. त्या हस्तलिखित पावत्यावर सुद्धा खाडाखोड
बरं, याच्या अगोदर सुद्धा अशा हवामुळं अं, कित्येक जणांचे जीव गमावं लागलेत. अं, वाहतूक करताना त्यांची स्पीड मोठ्या प्रमाणात असते. आता या हवाची तुम्ही मागे लागला होता, थांबवू लागला तेव्हा हवावाल्यानं थांबवली होती का, काय झालं?
नाही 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 हायवावाल्या खूप मागं लागलो, त्यांना गाडी थांबवली नाही. आणि सत्तर ते ऐंशीच्या स्पीडची त्यांची स्पीड आहे. पाठीमागं वसमतला मदिना चौकामध्ये एक एका हायवा गाडीनं रेतीच्या त्या ट्रकनं अं, अं, सनवरच्या रेतीनं अं, जीव अं, जीव गमवावं लागले आणि त्याची काय कारवाई झालेली दिसून येत नाही. त्याचे सगळे सगळे आशीर्वाद त्या तहसीलदार मॅडमचे आहेत.
बरं, आपल्यासोबत वंचितचे तालुका अध्यक्ष आहेत. एकंदरीत तुम्ही कोणाची गाडी पकडली आणि त्याच्यावर काय कारवाई व्हावी तुमची अशी अपेक्षा आहे?
जे नियमाप्रमाणे महसूलनं कारवाई करायला पाहिजे आ- आणि कारवाई जर नाही केली तर आम्ही फार मोठं रस्त्यावर येऊन आंदोलन चढणार आहोत.
कुणाची गाडी?
काय माहित नाही आपल्याला, गाडी मालकाचं नाव.
आपल्यासोबत आणखी सुद्धा काही नागरिक आहेत. गाडी पकडली आहे तुम्ही, अशा किती गाड्या फिरतात आशेगावच्या मार्गाने, आशेगाव पॉईंटच्या मार्गाने?
आज खरं पाहता तर देशाचं देशभक्तीचं काम, जो शासनाचा, सर्वसामान्यांचा, सर्वांच्या हक्काचा जो महसूल आहे तो लाखो करोडो रुपयाचा महसूल आज हे संगनमतानं करून आज लुबाडणाऱ्या, ओरबडून खाणाऱ्या सर्वसामान्याचा पैसा, सर्वांच्या कष्टाचा पैसा, भारतीय नागरिकांच्या वसमतच्या नागरिकांचा कष्टाचा पैसा ओरबाडून खाणाऱ्या, लुटून खाणाऱ्या भ्रष्टाचारी लोकांना आज खरं त्यांचा बुरका जर फाडून काढला ते निकाळजे साहेब आणि करवंदे साहेब यांनी ही जे अवैध महसूलच्या आशीर्वादाने हे काही जे अवैध मुरुम वाहतूक चालू होती त्याचा आज यांनी बुरका पाडला आणि आम्ही वसमतचे नागरिक म्हणून यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहू शकता अवैधरित्याने अवैधरित्या मुरुम वाहतूक करणारा हायवा आज पाहू शकता आपल्याकडे बोगस पावती देखील, हे देखील प्रकार त्याने उघड आणलेला आहे. बोगस पावती देखील दाखवून यांच्याकडून पण गाडी सुटका करण्याचा प्रयत्न केला होता, पण कुठल्याही प्रकारे गाडी सोडलेली नाहीये.
कायमची खडखड.
तहसील प्रशासनाच्या हवाली स्वतः वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिक आठवले गटाने गाडी स्वाधीन केलेली आहे. अशा प्रकारच्या जर गाड्या अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या थांबल्या नाही तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून महसूल प्रशासनाचं काम देखील केलेलं पाहायला मिळेल, असं देखील भूमिका त्यांनी केलेली पाह हा ईटीएस मार्फत याची मोजणी करावी देखील मुरमाची मागणी होताना पाहायला मिळते. अवैधरित्या वाहतूक लवकरात लवकर जर बंद नाही झाली तर मोठं आंदोलन देखील छेडणार अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळते. आता या हायवा चालकावर व हायवावर व जेसीबीवर काय कारवाई होणार, त्यांना किती दंड लागणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.